नमस्कार, Katha book Marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्रावण अमावस्याची कथा. प्राचीन काळी वीरसेन नावाचा पराक्रमी राजा होता. त्याचं राज्य सोन्याने नटलेलं होतं. प्रजेला दुष्काळ, रोग किंवा उपासमारी यांचा पत्ताही नव्हता. लोक सुखाने जगत होते. पण या सर्व सुखसमृद्धीतही राजाच्या मनात नेहमी एक सल जाणवत असे. त्याला वाटत असे की काहीतरी अपूर्ण आहे. एकदा श्रावण महिन्यातील काळ्या अंधाऱ्या अमावस्येच्या रात्री राजाला स्वप्न पडलं. स्वप्नात त्याने पाहिलं की एक उजाड प्रदेशात त्याचे पितर उभे आहेत. त्यांच्या शरीरावर धूळ, डोळ्यात थकवा आणि चेहऱ्यावर दारुण दुःख. पितरांनी हात जोडले आणि म्हणाले, राजन, तुझ्या राज्यात लोक सुखी आहेत, पण आम्ही मात्र पितृलोकात उपाशी आहोत. कारण तू आमचे श्रावण अमावस्येला तर्पण केले नाहीस. अन्न पाणी न मिळाल्याने आम्ही भटकतो आहोत. आमचे दुःख दूर कर, नाहीतर तुझ्या वंशावर संकट येईल. हे ऐकून राजा घाबरून जागा झाला. त्याचे हृदय जोराने धडधडत होते. सकाळी लगेच त्याने दरबार बोलावला आणि ऋषींना विचारले, गुरुदेव, माझे पितर मला स्वप्नात भेटले. त्यांची अवस्था पाहून मी व्याकुळ झालो. मी काय करू? त्यांना कसं तृप्त करू? ऋषी गंभीरपणे म्हणाले, राजन, पितृऋणापासून कोणीही सुटू शकत नाही. शरीराला आईबापाचं ऋण असतं आणि आत्म्याला पितरांचं ऋण असतं. श्रावण अमावस्येला स्नान करून काळे तीळ, तूप, जल, अक्षता अर्पण कर. गरिबांना, ब्राह्मणांना अन्नदान कर. गाई कावळ्यांना अन्न दे. हे सर्व पितरांपर्यंत पोहोचतं. त्यांचं समाधान झाल्यास तुझ्या वंशात सुख समृद्धी येईल. राजानं तत्काळ गंगाकाठी जाऊन सर्व विधी केले. त्यानं काळे तीळ, पाणी व तूप अर्पण केलं. ब्राह्मणांना भोजन दिलं. गरिबांना धान्य व वस्त्र वाटले. गायींचं पूजन करून त्यांना गोड धान्य खाऊ घातलं. संपूर्ण राज्यात त्या दिवशी पितृतर्पणाचा उत्सव झाला. प्रत्येकानं आपापल्या पितरांना आठवलं. त्या रात्री राजा झोपला.
यावेळी त्याच्या स्वप्नात पितर पुन्हा आले, पण आता त्यांच्या चेहऱ्यावर शांती आणि समाधान झळकत होते. पितर आशीर्वाद देत होते, राजन, तू आमचे दुःख दूर केलेस. आम्ही आता तृप्त झालो आहोत. तुझ्या वंशात कधीही दुःख येणार नाही. तुझ्या घरात नेहमी लक्ष्मी नांदेल. पिढ्यानपिढ्या सुख समृद्धी राहील. राजाने नम्रतेने हात जोडले. त्याचे मन आता हलके झाले होते. त्यानंतर पासून राजाच्या संपूर्ण राज्यात लोकांनी श्रावण अमावस्या हा पितरांना अर्पण करण्याचा दिवस म्हणून साजरा करायला सुरुवात केली. या दिवशी केलेले तर्पण, अन्नदान आणि प्रार्थना पितरांना पोहोचते. पितरांचे आशीर्वाद मिळाले की घरात कलह नाहीसा होतो. संतती सुख, आरोग्य आणि धनधान्य वाढते. धन्यवाद. कथा आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.